बीजेपीचे आमदार कदाचित वाघ मॅडम होत्या, त्याच्याचबरोबर अजून एक आमदार होते कायंदे, हे मनीषा कायंदे हे एकनाथ शिंदे साहेबांच्या आमदार तिथं होत्या. त्यांनी मुद्दे मांडले आणि त्याच्यात आपल्या चित्रा वाघ मॅडमनी थोडासा भावनिक मुद्दा केला. आम्हाला काय भावनेच्या भरात नाही, तर त्यांच्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला रोग होऊ शकला असेल, त्याला वेगळी कारणं असो, आम्हाला काही खोलात जायचं नाही. पण जेव्हा उदय सामंत साहेबांनी निर्णय घेतला, त्यांनी थोडा विचार करायला पाहिजे होता की लगेचच्या लगेच बंद करतो असं बोलण्यापेक्षा त्यांनी असं सांगायला पाहिजे होतं की आम्ही बंद करतो, पण तिथं असणाऱ्या पशुला जी काही सवय अनेक शेकडो वर्षांपासून लागलेली आहे तिथे येऊन खाण्याची, ते जर अचानक बंद केलं तर पशु कन्फ्यूज होतील, कुठं जायचं हे कळणार नाही आणि त्यात कदाचित पशुचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे फेज वाईज एक कुठंतरी दुसरीकडे पर्याय व्यवस्था करत हे फेज वाईज बंद केलं असतं तर कदाचित इथं असणाऱ्या जैन समाज आणि हिंदू समाजाची भावनासुद्धा कुठंतरी ती समजून घेण्याची असली असती. पण अचानक फुल स्टॉप केल्यामुळे सगळंच बिघडलं आणि पशु मरायला लागले आणि ते मेलेले आणि तडपणारे पशु बघितल्यानंतर लोक भावनिक झाले आणि इथं त्यांनी आंदोलन केलं.